शिवसेना प्रमुख हिंदुहृदय सम्राट balasaheb thackeray यांनी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आणि मराठीच्या विचारावर शिवसेनेची उभारणी केली. त्यांच्या विचारधारेनं भारलेले हजारो तरुण शिवसेनेच्या झेंड्याखाली एकत्र आले आणि महाराष्ट्राचं राजकीय चित्र बघता बघता बदलून गेलं. काँग्रेससारख्या सरंजामदारांच्या पक्षात कधीही संधी न मिळू शकणारे विस्थापित शिवसेनेच्या माध्यमातून सत्ताधारी झाले. हिंदुत्वाचा हा विचार महाराष्ट्रात क्रांतिकारी ठरला. मतांसाठी लांगुल चालनाचा विरोध, कलम 370 हटवणं, राम मंदिराची उभारणी, स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल नितांत आदर ही बाळासाहेबांची विचारधारा होती आणि बाळासाहेबांनी ती ठामपणे जपली. देशभक्त मुस्लिमांना बाळासाहेब आपलं म्हणायचे, पण देशविघातक कारवाया करणाऱ्या प्रत्येकाबद्दल बाळासाहेबांना चीड होती. काँग्रेसचे तत्कालीन मंत्री मणिशंकर अय्यर यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल अनुद्गार काढले तेव्हा बाळासाहेबांनी स्वतः रस्त्यावर उतरून मणिशंकर अय्यर यांच्या प्रतिमेला जोडे मारले होते. हीच विचारधारा बाळासाहेबांनी प्रत्येक शिवसैनिकाच्या अंगात भिनवली. कपाळावर नेहमी टिळा लावणारे एकनाथ शिंदे त्या हिंदुत्ववादी विचारधारेचं प्रतिनिधित्व करतात. 2019 साली सत्तेकरिता उद्धव ठाकरे यांनी भाजपशी युती तोडली आणि काँग्रेस राष्ट्रवादी यांच्याशी आघाडी केली. बाळासाहेबांच्या ज्या विचारधारेवर शिवसेनेचा डोलारा उभा होता ती विचारधाराच उद्धव यांना बाजूला ठेवावी लागली आणि त्यामुळंच अनेक तडजोडी करणं उद्धव ठाकरेंना भाग पडलं. राम मंदिराचा मुद्दा काँग्रेसमुळं अनेक वर्ष न्यायालयात खितपत पडला होता. मोदी सरकारनं पुढाकार घेऊन हा प्रश्न न्यायालयातून सोडवून घेतला आणि राम मंदिराची उभारणी केली. पण उद्धव ठाकरे यांनी एका शब्दानेही नव्या राम मंदिराचं स्वागत केलं नाही, तर मंदिर उभारण्यात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्यांची हेटाळणी केली. एकनाथ शिंदे मात्र प्रत्येक व्यासपीठावर या राम मंदिराचं कौतुक करतात. हिंदू धर्मीयांचा 500 वर्षांचा लढा सफल झाला अशी भूमिका एकनाथ शिंदे मांडतात. उद्धव ठाकरे यांना मात्र एकदाही अशी भूमिका घेता आलेली नाही. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी देशासाठी आपल्या संपूर्ण कुटुंबाची होळी करून टाकली. या कुटुंबाची संपूर्ण वाताहत झाली. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या विचारधारेवर काँग्रेस नेहमीच टीका करत आली. काँग्रेस नेते सातत्यानं स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करत असतात. राहुल गांधी त्यात आघाडीवर आहेत. राहुल गांधी यांच्या स्वातंत्र्यवीर सावरकर विरोधी विधानांचा एकनाथ शिंदे यांनी नेहमीच समाचार घेतलाय. पण भारत जोडो यात्रेच्या दरम्यान राहुल गांधी जेव्हा महाराष्ट्रात आले तेव्हा त्यांच्या स्वागतासाठी स्वतः आदित्य ठाकरे नांदेडपर्यंत गेले होते. तर स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या अपमानाच्या निषेधार्थ एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं मी सावरकर अभियान राबवलं आणि सावरकर सन्मान फेरी काढली. कलम 370 हटवा अशी मागणी balasaheb thackeray सातत्यानं सार्वजनिक व्यासपीठावर करायचे. केंद्रातील मोदी सरकारनं चातुर्यानं कलम 370 हटवलं आणि काश्मीर पूर्णपणे भारतात विलीन करून घेतलं. त्याचं कौतुक करणं उद्धव ठाकरे यांना कधीही शक्य झालं नाही. मात्र एकनाथ शिंदे यांनी कलम 370 हटवणाऱ्या विचारधारेची युती करून आपणच बाळासाहेबांचा वारसा पुढे नेत आहोत हे सिद्ध केले.
लोकसभा निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे यांच्या गटानं काढलेल्या प्रचार फेरीत मुंबई बॉम्बस्फोट खटल्यातील आरोपीचा सहभाग होता. ही बाब विशेष धक्कादायक आहे. महाराष्ट्रातून कोणताही प्रतिनिधी निवडला जाताना तो किमान महाराष्ट्रातील असावा असं अपेक्षित आहे. मात्र राज्यसभा निवडणुकीसाठी काँग्रेसनं इम्रान प्रतापगडी या उत्तर प्रदेशमधील कवीला महाराष्ट्रातून संधी दिली आणि त्याचा निषेध करायचं सौजन्यही उद्धव ठाकरे आणि त्यांच्या ताब्यातील शिवसेनेला दाखवता आलेलं नाही. बाळासाहेबांच्या विचारधारेचं तंतोतंत पालन एकनाथ शिंदे यांच्याकडूनच केलं जात आहे. त्यांची भूमिका स्पष्ट आहे. सावरकरांचा अपमान कोणत्याही परिस्थितीत सहन केला जाणार नाही असा संदेश एकनाथ शिंदे यांनी दिलाय. अयोध्येत महाराष्ट्र भवनासाठी जागा खरेदी करून इथं बांधकामाचं भूमिपूजन देखील करण्यात आलंय आणि रामजन्मभूमीशी असलेला महाराष्ट्राचा संबंध त्यांनी आणखी अधोरेखित केलाय. हिंदूंना जाचक ठरणारे कायदे रद्द झाले पाहिजेत हीच balasaheb thackeray यांची भूमिका होती. वक्फ सुधारणा विधेयकाला पाठिंबा देऊन एकनाथ शिंदे यांनी त्या भूमिकेचं पालन केलंय. तर कोणत्याही परिस्थितीत वक्फ सुधारणा विधेयक संमत केले जाणार नाही अशी भूमिका उद्धव ठाकरे यांनी घेतली आहे. रामगिरी महाराजांच्या अटकेची अन्यायकारक मागणी अनेकांकडून केली जाते. मात्र रामगिरी महाराजांच्या व्यासपीठावर जाऊन एकनाथ शिंदे यांनी संबंधितांना द्यायचा तो संदेश देऊन टाकला. एकनाथ शिंदे यांनी कोणत्याही जाती धर्माचा तिरस्कार कधीही केला नाही, उलट सर्वांना चांगली वागणूक दिली आहे. पण हिंदूंचा सन्मान झालाच पाहिजे, हिंदूंवर कोणत्याही स्वरूपाचा अन्याय होता कामा नये, ही बाळासाहेबांची भूमिका आणि हिंदुत्व एकनाथ शिंदे पुढे नेत आहेत. तर मंडळी, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या विचारधारेचे खरे वारसदार एकनाथ शिंदे यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsup marathi follow करा.